सार्वत्रिक लोकसभा निवडणूक 2024च्या अनुषंगानं सोमवार दिनांक 20 मेला नाशिक जिल्ह्यात मतदान होणार आहे. पोलीस आयुक्तालय नाशिक शहर कार्यक्षेत्रात मतदान प्रक्रिया निर्भय वातावरणात पार पाडावी, सर्वसामान्य नागरिकांचे जनजीवन विस्कळीत होऊ नये, तसेच त्यांचे सार्वजनिक मालमत्तेस धोका निर्माण होऊ नये, कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी प्रतिबंधक कारवाई पूर्ण करण्यात आली आहे. लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024चे नाशिक लोकसभा मतदारसंघ 21 यामध्ये नाशिक शहर आयुक्तालयातील एकूण 4 विधानसभा मतदारसंघ येत असून मतदारसंघ निहाय मतदान होणार आहे. नागरिकांनी निर्भयपणे मतदानाचा हक्क बजावावा आणि कोणत्याही अनुचित प्रकार होऊ नये यासाठी पोलीस आयुक्तालय नाशिक शहर येथे पोलीस आयुक्त नाशिक शहर यांच्या मार्गदर्शनाखाली बंदोबस्त नेमण्यात आला आहे. नाशिक शहर पोलीस आयुक्तालयाकडून लोकसभा निवडणूक 2024च्या अनुषंगानं होणाऱ्या मतदान प्रक्रियेनिमित्त बंदोबस्ताची परिपूर्ण तयारी आणि सुसज्जता झालेली असून नागरिकांनी, मतदारांनी निर्भयपणे आपला मतदानाचा हक्क बजावावा असं आवाहन नाशिक पोलीस आयुक्तालयाकडून करण्यात येत आहे.
नाशिक शहरामध्ये एकूण 242 इमारतींमध्ये 1227 बूथ आहेत. यामध्ये बूथचा बंदोबस्त, इमारतीचा बंदोबस्त आणि 100 मीटरचा बंदोबस्त याचं नियोजन झालेलं आहे. बंदोबस्त वाटप करण्यात आलेलं आहे. महत्त्वाचं म्हणजे आपण रेव्हेन्यू सेक्टर ऑफिसर इतकेच 107 पोलीस सेक्टर ऑफिसर्स तैनात केलेले आहेत की ते सेक्टर ऑफिसर्स त्या त्यांच्याकडे असलेल्या मतदान केंद्रावर बारकाईने लक्ष ठेवतील आणि कुठेही कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही याची दक्षता घेतील. याबरोबरच पोलीस स्टेशनचे PI patrolling असणार आहे. त्यांना सपोर्टिव्ह एक दुसरा PI अधिकारी दर्जाचा अधिकारीही पेट्रोलिंग असणार आहे. ACP आणि DCP आपापल्या डिव्हिजनमध्ये लक्ष ठेवतील आणि कुठेही कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही याची दक्षता घेतील. तर या बंदोबस्तामध्ये आज मतपेटी वाटप झाल्यानंतर सगळ्या मतपेट्या आपापल्या ठिकाणी वेळेत पोचलेल्या आहेत. कुठेही कुठल्याही प्रकारचं अडचण किंवा काही गोंधळ झालेला नाही आहे. इमारत आणि 100 मीटरचा बंदोबस्त जो आहे त्यांनी आता 6 ते 7:30 दरम्यान त्या हद्दीमध्ये पायी पेट्रोलिंग केलेली आहे. त्याचबरोबर रात्री 9 ते 12 वाजेपर्यंत ते नाकाबंदी करणार आहे. म्हणजे नाशिक शहरामध्ये एकाच वेळेस 107 ठिकाणी नाकाबंदी होणार आहे. त्यामुळे नक्कीच यामध्ये उद्याच्या मतदान हे शांततेत पार पडेल.
आणि आपली जी लोकशाही आहे ती बळकट होण्यासाठी प्रत्येकाने आपला मतदानाचा हक्क बजवावा. कुणीही कुणाच्याही कुठल्याही आमिषाला, दबावाला बळी न पडता निर्भयपणे मतदान करावं, असं आवाहन नाशिक पोलिसांतर्फे करण्यात येत आहे. कुठेही कोणाला वाटत असेल त्यावेळेस त्यांनी तात्काळ पोलिसांशी संपर्क साधावा. नाशिक पोलीस प्रत्येक वेळेस सदैव तत्पर आहे.